హలో హలో బోష భుజకర్తృత జగమ జ మ जालन्याच्या जा दानवे साहेब दा विरोधा बातमी छावत का विरोधाच्या म्हणजे काय तुमचा मतदारसंघ परभणी मतदारसंघ जरी परभणी असला मी नागरिक नाही काय याचा महाराष्ट्राचा नागरिक आहे किंवा दानवे साहेबांच्या तुम्हाला काही प्रॉब्लेम साहेब काय काम करत काय नाही प्रॉब्लेम बातम्या एखादी एखादा शंभर समजा सुख झाले दानवे साहेबांच्या एखादी चांगलं काम नाही केलं मतदारसंघामध्ये काय आता तुम्ही सांगा आम्हाला काय केलं तर मग आम्ही छाप होत असं तुमचा काय संबंध आहे तुम्ही परिणाम मतदार सांगाय आम्ही जायला मतदार सांगतो मी सरपंच आहे हो ना तुम्ही सरपंच कुठले असले अरे तुम्हाला काही कामच माहित नाही मला सांगायचं कशाला मग काम तुम्हाला तुम सांगून द्यावं लागेल ना थोडी तुम्ही सांगितलं तेव्हा आमच्या लक्षात येईल तुम्हाला काय संबंधच नाही ना तुम्हाला काम सांगायचं काय आम्ही ज्यांना म्हटले संबंध नाही म्हणजे तुम्ही विकत घेतलेला काय मतदार संघ विकत घेतलेला असो का काय असू आमचा विकास आम्हाला माहिती आहे ना तुमचा विकास तुम्हालाच माहिती आहे मग मी ते सांग तुमचा विकास झाला तुम्हाला माहिती तुम्हाला तुम्हाला काय काही अभ्यासच नाही तर तुम्ही रोज विरोध बातमी छापता रोज विरोधात अभ्यास तुम्ही मला शिकवता का मी येऊ तुमच्याकडे क्लास करायला क्लास पत्रकार झाले म्हणजे काय ना मी क्लास करायला येतो तुमच्याकडे तुमच्याकडे क्लास लावतो काय तुम्हाला काय असं तर ते वर फिरा आणि सांगा तुम्ही ते मध्ये आणि इकडे बातमी छापता आमच्या असं काय एक काम करा हॅलो हा तुम्हीच काय करा गाडी घेऊन या आपण फिरू तुम्ही मला दाखवून द्या कुठं विकास सापडतो नाही का शोधून काय करायचं आपल्याला त्याचं तुमच्याकडे काय गाडी घेऊन येतात तुम्ही माझ्याकडे या तुम तुम मी गाडी घेऊन घेतो ना माझ्याकडे गावात या तुम्ही मला काय गरज आहे तुमच्याकडे येण्याची आता तुम्ही मला स्वतः फोन लावला मी थोडी लावला की बाबा तुम्हाला फोन तुम की नाही नाही तुम्ही असं हे स्टाईल करू नका तुम्ही पत्रकार म्हणजे आम्हाला शिकू नका तुम्ही हो ना त्याचा विषय तुम्ही स्टाईल करू नका तुम्ही माझा गाडी घेऊन या तुमच्या मतदार सांगा आम्ही काय काय गाडी घेऊन या तिकड ऐका ना तुम्हाला शिकवायला तुम्ही एवढा मोठा थोडी मी तुमच्या एवढा तुम्ही काय म्हणून मला गाडी घेऊन माझ्याकडे या हो ना मग मी मामाला विकत दाखवा विकास तुम्ही म्हणले ना विकास आहे मग विकास मला आता तुम्ही माझ्या मतदारसंघात या तो मला गाडी घेऊन फिरतो मी करतो हो विकास झाला तो दाखवतो बातमी छापतो अच्छा रोज सकाळ संध्याकाळी तुमच्या बातम्या आत्मला काय करून माझा पुतणे माझ्या व्हॉट्सअपवर पाठवतो पाठवणार ना मग बरोबर आहे ना कशाला येणार बातम्या छापतो तुम्ही आता तुमचा संघ नाही तुमचं कामाची माहिती नाही पत्रकार मी काही बातमी जातो तुम्ही मतदार संघ असावा असं काही आहे का मला असं दाखवून द्या की संघ दानवे साहेबांचे दानवे मी रोज बातमी छापतो तुम्ही रोज बिन ते आता आम्हाला जे दिसतं ते छापा लागतं ना काय दिसत जानला जालना लोकसभा मतदार सांगायचं एखादा बातमी छापतो का तुम्ही बाहेरचे लोक मतदार सांगतो छापतो जानला लोकसभा मतदार सांगा एखादं पत्रकार नाही किती लोकमत नाही का ना? तरुण मारत नाही का आहे ना? का, का <laughs> ना नगर नाही का दानवे साहेबांना कॉन्ट्रॅक्ट दिला का तुम्हाला जालनाचा मतदारसंघाचा अरे बावळ्या मी दानवे साहेबांना दिले की हा करू नको अच्छा हा पत्रकार झाल्यामुळे नाटक करू नको तू बर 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 आहे तुम्ही जीवच मारसा समजा आहे ना

कस आमचं काय सांगून सांगा मग मतदार सांगा अरे पत्रकार पत्रकारची भाषा वापरू नको मला तू मग कोणती पत्रकार पत्रकार भाषा वापरू नको उड देणार मी बजवून म्हणून शिकवा ना तुम्ही श्याम करू नको तुम्ही शहा करू नको पत्रकारी भाषा वापरू नको मला तुझ्या केस करणार म्हणून मी दे भाषा वापरली मी ऐका ना साहेब मी तुम्हाला माझं नाते ऐके हां हां मग मतदार सांगा काही संबंध नाही बर बर सभा मतदार होता सांगत जानवी साहेबांना काय काम केलं हे रोज नाही रोज बातमी छापतो रोज बी पत्र अच्छा मग कशाला बातमी छापतो रोज काय काय समजू बातम्या छापतो म्हणजे काय हे काय समजतो जानला लोक सभा मतदार समजा काय असं का बरं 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 बातम्या छप्पर बिकडे बर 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 काय बरोबर करतो हो ना हो ना ठीक आहे ना पत्रिका झाला म्हणून काय काही अक्ष बर बर नंतर श्याम पण करू नको बर बर धन्यवाद साहेब है, आता माझा पुतनी आहे त्याला फोन केला मी आता तुझा लोक सभा मतदार लोक लोकसभा मतदार सांगायला काही संबंध नाही तू दानवे साहेब बातम्या छापले ना तर तुला घरी येऊन बदलणार काय अच्छा घरी येऊन मला सांग आहे ना अरे तू काय म्हणतो मारता तुम्ही तुम मारता म्हणजे मी माराशी माया गेल्या नाही मग ना की घरी येऊन तुला दाखवतो म्हणून दाखवतो तुम्ही बोलले ना आता तुला सांगतो काय सांगतो म्हणजे काय घरी येऊन भरतो तुम्ही घरी येऊन बघलो घरी येऊन काय करायचं कर मायावर हव ना आता काय सांगता नेमकं मला सांगा ना याच्यानंतर बातमी छापेल काय दाखवत अच्छा